नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करू. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीचा दर आहे 4050 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल. रिसोड या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4085 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4055 रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जातं डॅमेज सोयाबीन, जास्तीत दर 3950 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4095 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4082 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी लोकल सोयाबीन जात आहे, जास्तीत दर 3700 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी लोकल सोयाबीन, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी लोकल सोयाबीन, जास्तीत दर 3900 रुपये.